या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी करंजगाव, तालुका चाळीसगाव येथील रहिवासी महिला ही रक्षाबंधन सणानिमित्त मनमाड येथे जात असताना नांदगाव शहरातील मनमाड ते नांदगाव रोडवर हॉटेल रान गार्डन समोर मोटारसायकलवर भरधाव वेगाने आलेल्या तीन अज्ञात आरोपितांनी सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र किंमत रुपये 90,000चे बळजबरीने हिसकावून चोरी करून चोरून नेल्याबाबत नांदगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांनी सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने सदर गुन्ह्याची घटनास्थळी परिसरातील तांत्रिक बाबींची पडताळणी करून यातील अज्ञात आरोपितांनी परिधान केलेले कपडे, त्यांचे वर्णन व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकलचा माग काढून सदर गुन्हा करणारे गुन्हेगार हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दिशेने गेले असल्याची गुप्त बातमी मिळाल्यावरून खालील संशयितांना विविध ठिकाणांवरून ताब्यात घेण्यात आले आहे. सोमनाथ रामदास खलाटे, बीड; किरण अर्जुन आजबे, अहिल्यानगर; दिगंबर हरिश्चंद्र निकम, छत्रपती संभाजीनगर. वरील संशयितांना विश्वासात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांनी तिघांनी मिळून त्यांच्याकडील TVS ॲपाचे मोटरसायकलवर नांदगाव ते मनमाड रोडवर भरधाव वेगाने येऊन नांदगाव शहरालगत एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीने ओरबडून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. तसेच चोरीस केलेले सोन्याचे मंगळसूत्र हे अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी येथील एका सुवर्णकारास विक्री केल्याचे सांगितले आहे. तसेच आरोपितांनी गुन्हा करताना वापरलेली TVS Apache motorcycle क्रमांक MH 17 DB 1265 ही हस्तगत करण्यात आली असून सदर आरोपींना गुन्ह्याचा पुढील तपासकामी नांदगाव पोलिसांनी ठाण्यास हजर करण्यात आले आहे. यातील सराईत गुन्हेगार नामे सोमनाथ रामदास खलाटे, राहणार खलाटेवाडी, जिल्हा बीड, याच्यावर नाशिक शहरातील आडगाव, पंचवटी, भद्रकाली, गंगापूर, मुंबई नाका, अंबड, इंदिरानगर, नाशिक रोड, म्हसरूळ तसेच बुलढाणा व शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यांमध्ये चेन स्नॅचिंग व चोरीचे एकूण 24 गुन्हे दाखल आहेत. तसेच सदर आरोपीवर नाशिक शहरात मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आली असून तो वरील सर्व गुन्ह्यांमध्ये सुमारे एक वर्षापासून फरार होता. तसेच त्याचे इतर साथीदार किरण आजबे व दिगंबर निकम यांच्यावर देखील यापूर्वी खून, दरोडा, चोरी, आर्म ॲक्ट यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे निदर्शनास आले आहे.
सदर आरोपितांकडून चेन स्नॅचिंगचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. वरिष्ठांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस अंमलदार धनंजय शिलावटे, सौदप कडे कडाळे, आबासाहेब पिसाळ, बाबासाहेब पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने वरील गुन्ह्याच्या तपासात सराईत आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन माधव खाबिया, वणी.